हम्म, काय झालंय? काय झालं मग? पळाय पळत यायला काय झालं?
मला जागा गाठायची.
मग या.
मला यायचंय.
हम्म.
बाबा इकडे करा असं माझ्या.
आता कुणा कुणाकडे करू काय मला कळाना.
मला जागा मला जागा.
तर चला मित्रांनो, आपणा सर्वांना शुभ संध्याकाळ आणि माझ्याकडून तुम्हाला राम राम. तर हे पहा मित्रांनो, लाईव्ह चालू झालेले. आता ही इकडं पहा, अक्षरा अक्षराचं तोंड बघा. येस कुठे गेला? बरं हा, चला आणू अनुचं तोंड बघा. लाईव्ह चालू झाल्यानंतर दाखवायचा पुन्हा. तर आपली सुदर्शन, सुदर्शनला पण बघा. हे बघा सुदर्शन.
येस आहे का?
Yes, yes, बघा, येस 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 बघा.
yes. हा हे बघा येस. त्या दोन्हीला शेंगा टाकायचा अजून.
आयो माझी जागा
तुम्ही कोण जागा घ्यायला लागले इथं?
कुणी?
शेंगा होत्या ना आपल्या खायला, टाका अजून.
लाईक आला एक.
हम्म, तर आपले मच्छिंद्र भाऊ राठोड आले. तर मच्छिंद्र भाऊ राठोड राम राम आणि तुम्हाला शुभ संध्याकाळ. लाईक डन केल्याबद्दल खूप खूप अभिनंदन तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये.
आणि
आणि तुमच्या लाईव्हचा टाइम सांगा बरं भाऊ, फिक्स मध्ये ठेवा टाइम. आपले परत विष्णू भाऊ आलेत. तर विष्णू भाऊ म्हणतात इंग्रजीमध्ये, मला नाही मला नाही वाचत आहे.
राम राम
सुदर्शन वाचा बरं.
राम राम.
राम राम म्हणतात का?
हा.
तर पहा विष्णू भाऊ, माझ्याकडून तुम्हाला राम राम. खूप खूप माझ्याकडून तुम्हाला भरपूर आयुष्य लागू. तर काय म्हणता विष्णू भाऊ, तुमचं जेवण ते झालंय का?
अरे
आणि पहा आम्ही भुईमुगाच्या शेंगा खात होतात. हे पहा शेंग शेंगा आणि हे पहा शेंग आहे आणि शेंगदाणा, म्हणजे सोला म्हणतात काही भागात याला, अगर काही शेंगदाणा म्हणतात. आता आमच्या इकडं शेंगदाणा म्हणतात याला आणि याला शेंग.
थांब.
आणि हे पहा विष्णू भाऊ, आमची हे अक्षर आहे.
तर आपले मच्छिंद्र भाऊ म्हणतात, दादा काल लाईव्ह घेतला होता. हो भाऊ, कमेंट टाकल्या दोन तीन, पण तुम्ही लगेच कट केला ना. तुम्ही कम कट केला ते चांगलं झालं बरं का भाऊ. तर मी तुम्हाला आता सांगतो बरं का, एकदम असं रिलॅक्समध्ये ऐका. तर तुमचा लाईव्ह घेऊन पण तुम्हाला सांगतो काहीच फायदा नव्हता बरं का. कारण कशामुळं माहिती का, पूर्ण तुमचा माग गाण्याचा त्याचा पूर्ण असा
आवाज.
थांब ना तिकडं. तुमचं काय माहिती का, गाण्याचा त्याचा आवाज येत होता पूर्ण, म्हणजे D J D J sound system त्याचा पूर्ण आवाज येत होता तुमचा. त्याच्यामुळं तुम्हाला मी म्हणतो कॉपी कॉपीराईट लागला असेल त्या तुमच्या व्हिडिओला. बघा तुम्ही अजून बी कॉपीराईट लागा लागू नये म्हणून तुम्हाला सांगतो भाऊ, असं काहीच बाहेरचा गा गाण्याचा त्याचा कोणताच आवाज येऊन द्यायचा नाही बाहेरचा, फक्त आपला आवाज आणि थोडेफार आपली नो कॉपीराईट. म्हणजे कसे, आता मी तुम्हाला व्यवस्थित सांगतो बरं का, नो कॉपीराईट म्हणजे त्याला कॉपीराईट लागत नाही आपल्या त्या व्हिडिओला. तशी म्युझिक वापरायची जरी वापरली तर, नाही तर म्युझिक वापरायची नाही. मी तुम्हाला एवढी माहिती, कारण माझ्या व्हिडिओला आतापर्यंत बऱ्याच व्हिडिओला कॉपीराईट आलेलं आहे, त्याच्यामुळं मला माहीत झालेलं आहे बरं का. खरं सांगायचं म्हणजे माझे असे भरपूर व्हिडिओ भरपूर व्हिडिओ आहेत की कॉपीराईट लागलेले त्यांना, आणि ते काय आपल्या काही उपयोगाचे येत नाही. तर तर आपले विष्णू भाऊ म्हणतात भुईमुग पेरलाय काय, तर नाही भाऊ, मागच्या वर्षी हिवाळा भरण्यामध्ये मूग पेरला होता, त्याच्या शेंगा खात होतो आम्ही आता. आणि हे आमचा माग कोण आहे ते महादेव, महादेव पण भुईमुगाच्या शेंगा खायला लागलाय भाऊ. एवढं बघ बघ <laughs> तुला काय झालंय आता?
खोट.
हम्म
खोट वाटाण्याचा खोट शेंगदाणा.
तर तो काय म्हणतो माहितीये का बरं का विष्णू भाऊ, खवट शेंगदाणा. <laughs>
त्याची संपून टाकलं पाच मिनिटात.
म्हणलो होतो आपल्या समज रेंज म्हणजे त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल, पण ते आज पण मला यायला लागलाय प्रॉब्लेम. त्याच्याबद्दल सा- सांगा बरं विष्णू भाऊ तुम्ही मला काहीतरी थोडीफार माहिती घेऊन. थांबा ना अक्षरा, तुम्ही काय येड्यावरून करायला लागलात बेटा मला. बरं इथं लाईव्ह चालू आहे अक्षरा.
काय?
तर मित्रांनो, हे पहा आमच्या अक्षर आहे. मी तुम्हाला थांब, या अक्षर आहे इथं, हे पहा या अक्षर आहे आणि ही आणू इतके येड्यावणी करायला लागले का नाही, तुम्हाला आवाज नसून येत, पण भरपूर येड्यावणी करते ते.
तरी काय केलं?
बिगर आवाजाचं इथून माग बिगर आवाजाचं येड्यावणी केलंय तुम्ही आम्हाला मला.
काय केलं?
मग काय करा, एकदम शांतपणे उभा राहा. आणि जर तुम्हाला कमेंट वाचायची असेल तर कमेंट वाचा, बोलून कमेंट वाचा आणि मग येड्यावणी करा.
हो.
आपल्या म्हणजे
काहीतरी केलं आम्ही.
प्रथम मधला काय मधला काय मधला मधला काही विषय रेंज अडकते का नाही. आता तुमच्या कमेंटहून मला माहीत झालं बरं का. आता परवा दिवशी मला माहीत नव्हतं, त्या कमेंटहून मला माहीत झालं बरं का. आता परवा दिवशी मला माहीत नव्हतं काय होतंय काय नाही. तर आज अडका लागली अडका लागली आज, तर मला काय विशेष माहीत नाही. पण आपले सुदर्शन आणि अनुई इंग्लिश इंग्लिश वाचिणार खडखड एकदम, इंग्लिश वाचिणार खडखड एकदम. तर तर तुम्ही इंग्लिशमध्ये बी माहिती देऊ शकता मला. तर आपले तर आपले भुईमुग पेरला का? थांब, अक्षर हलू नको ना इकडे, पर अक्षर असे असे व्हायला लागले माझ्या
मला उभा
व्हायला लागले माझ्या.
मला उभा.
तुम्हाला रेंज राहत नाही असे का? उपयोग उपयोग
मग ज्या रेंज येईल ना.
नाही नाही, रेंजचा प्रॉब्लेम नाही हो. प्रत्येक दिवशी रेंजचा प्रॉब्लेम होत नाही हो.
मग काय?
काहीतरी आपला दुसराच प्रॉब्लेम आहे हो.
मग सुदर्शन मोबाईल धरतो. काय?
काहीतरी आपला दुसराच प्रॉब्लेम आहे हो.
मग सुदर्शन मोबाईल धरतो.
बरं, सुदर्शनचा काय प्रॉब्लेम का? नाही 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 नाही.
झाले की.
हा हा ते भुईमुग पेरलाय काय आपले परत.
मच्छिंद्र भाऊ म्हणतात, दादा जेवण झाले का तुमचं? मच्छिंद्र राठोड, जेवण झालं नाही बर का भाऊ, पण माझ्याकडे लाईव्हवर भरपूर प्रॉब्लेम यायला लागलाय, त्याच्यामुळं मला काही बोलायचं सुधारा नाही. <laughs> आता हे आमच्याकडे बघा एकदम भरपूर असे आमच्या अक्षराच्या मैत्रिणी, पण त्यांना काही बोलायचं सुधारा नाही, तर कसं बोलावं आणि काय व्हाय. कैलास भाऊ म्हणतात तीन नंबर लाईक केले आहे भाऊ, समज केले आहे, तर धन्यवाद भाऊ तुमचं लाईक केल्याबद्दल, मी तुमचा आभारी राहीन. तर काय व्हायला लागलं माहिती आहे का, माझ्या समज लाईव्हला प्रॉब्लेम यायला लागला आज, त्याच्यामुळं माझी माझी पण येव समज मनस्थिती एकदम अशी बरोबर नाही बरं का. कारण काय व्हायला लागलं माहिती आहे का, दोन मिनिटाला असं दोन ते तीन चार मिनिटाला असं लाईव्हचा पारा असं आपला गोल राऊंड येतोय मध्ये, त्याच्यामुळं मला मिळ लागा नाही. आणि होतंय कवापासून माहिती आहे का, ते परवा दिवशा परवा दिवसापासून होतंय, पण ते काल मी तुम्हाला सांगतो लय झालं वीस मिन वीस मिनिटाची लाईव्ह घेतली असन, त्याच्यामुळं मला काही समजलं नाही. अक्षर गपस ना तू, एवढं कशाला बोलत असशील. तर ते काय झालं माहिती आहे का, मला समजा ना भाऊ, तुम्हाला बघायचं असलं एक इकडं सरळ व्हा ना थोडं, हां असं सरळ सरळ समोरासमोर दिसा ना तुम्ही. तुम्हाला रेंज का राहत नाही. तर आपले विष्णुभाऊ म्हणलेत मगाशी जी कमेंट येते आपले, परत मच्छिंद्र भाऊ राठोड म्हणतात जेवण झाले का दादा? समज जेवण झालंय बरं का माझं, जेवणाची काय अडचण नाही, पण आपलं थोडंफार रेंजमध्ये प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं कमेंट वाचायला उशी उशीर होतोय बरं का. तर आपले कैलास भाऊ म्हणतात तीन नंबर लाईक केले आहे भाऊ, तर हो भाऊ धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि कमेंट पे समज कमेंट तर तुम्ही करतातच रोजच, त्याचा काही विषय नाही. तर आपले कीर्तनाचे भाव हे भाऊ म्हणतात जेवण झाले का दादा? आणि सुदर्शन अक्षरा, हां तर सुदर्शन अक्षराचं पण जेवण झालं का विचारतात आपले.
नाही झालं.
नाही झालं त्यांना सांग.
नाही झालं जेवण.
तर अक्षरा म्हणते बरं का भाऊ, तर जेवण झालं नाही माझं. थांब, त्यांचा तोंड दिसून दे. हम्म अक्षरा तुझं दाखव.
त्याचं काय चान्स आहे इकडे?
तर अक्षरा काय म्हणते माहिती का भाऊ, जेवण नाही झालं माझं अजून, अजून टाइम आहे थोडंसं. कारण कशामुळे माहिती का, आज आमच्याकडं गणपती विसर्जन करणारच मी.
नाही, आमच्या घरी नाही, आमच्या घरी नाही ना ते.
इथं आहे, इथं आहे.
नाही, मग इथं नाही जेवणार मी, आमच्या घरी नाही ते.
तर आपले
आमच्या भाजी ते.
कीर्तनचे भाऊ बरं का, महाराज आहेत तुम्ही बरं का, पण अक्षराचं सांगणार आहे मी बरं का, अक्षराचं आणि सुदर्शनचं.
बघ बघ.
तुम्ही महाराज आहेत, पण ते कसे माहिती का, भाजी ते खाते तर लाल भाजी
आज नाही खाणार मी.
तू खाणार आहे अक्षरा.
आमच्या घरी नाही ना आणली.
इथं आणलंय मी,
आमच्या घरी ते मग मी आमच्या घरी जेवणार आहे ना.
दररोज तिथे जेवत असते.
इथंच खायला लावणार तुला मी, इथंच खायला खायला लावणार.
आता कुठे जेवू?
तर हे पहा कीर्तनाचे भाऊ. हा
आमचा स्वयंपाक झाला नाही म्हणून थांबले.
तर माझं ऐका बरं का तुम्ही, मी अक्षराला पण इथं खायला लावणार. सुदर्शन तर अगोदरपासून खाणार आहे, समज खाणारच आहे, खातोय तो, आणि आज पण खाणार आहे समज. आज आमच्या घरी भाजी.
अरे कोण कशाचं काय करायला लागलं हे तुला?
अय थांब ना थोडं,
दाजीनी खाल्लेलं शेंगा आमचं पुढे.
तुला लय एवढ्या मोठ्या आवाजात काय बोलायची गरज आहे तुला?
काय झालं?
तर आज सारे कुणाचा प्रॉब्लेम यायला लागला आपल्याला. तर आपले भास्कर
पण
मग आम्हाला समजा नाही का, मला तपास लागा नाही बरं का भास्कर भाऊ. तर तेच मग आम्हाला समजा नाही का, मला तपास लागा नाही बरं का भास्कर भाऊ. तर ते बी तुम्ही थोडंफार असं समजून घ्या. आपले भास्कर भाऊचं तर बोललोय मी. आपले मच्छिंद्र भाऊ म्हणतात अक्षरा जेवण झालं का? मच्छिंद्र राठोड, अक्षरा जेवण झालं का सांग, सांग तुझं.
नाही,
मच्छिंद्र भाऊ राठोड, मच्छिंद्र भाऊ तुम्ही अक्षराच्या तोंडचं ऐका बरं का, मोठ्याने बोल.
जेवण नाही झालं आणि
हम्म आज काय झालं माहिती का?
आई नाही ना, सारखं सांगायला लागलं तुम्हाला बी.
नाही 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 मग
नाही ना, आमच्या घरी जेवणार आहे ना मी.
नाही ते तर होय बरं का, ते तर आहे, पण ते
आम- आमची भाजी ते स्वयंपाक नाही झाला.
प्रॉब्लेम काय आपला सांगून दे ना.
काय
आ, दोन दिवस झालं बरं का, प्रॉब्लेम काहीतरी येतोय येतोय आमच्या रेंजवर, कारण टावर तर गावामध्ये भाऊ बरं का. गावामध्ये प्रॉब्लेम असल्यामुळं आपल्याला हर एक दिवशी समज समज आपल्याला रेंजचा प्रॉब्लेम धरता येणार नाही. काहीतरी मला तर दुसरा प्रॉब्लेम वाटतो बरं का भाऊ. तर ज्याला कोणी कोणाला समज माहिती असेल त्यांनी सांगावी माहिती मला बरं का भाऊ, कारण मी मला मराठीशिवाय इंग्लिश वाचिता येत नाही. एवढं खरं बरं का भाऊ. तर आपले खालचे काय म्हणतात भाऊ, हे हे काय?
भालेराव पवार.
भालेराव पवार, रामकृष्ण हरी, भागवत दादा, कैलास दादा लाईव्ह डन चार नंबर. तर धन्यवाद धन्यवाद भाऊ चार नंबरला लाईव्ह लाईक डन केल्याबद्दल. आणि कैलास भाऊचे पण आपण असेच लाईव्ह अगर व्हिडिओ व्हिडिओ पण पूर्ण बघत जा बरं का, कारण लाईव्ह बघून बी उपयोग होत नाही. कसं आहे माहिती आहे का, लाईव्ह बघून पण आपलं कैलास भाऊचं लाईव्ह, पप्पू भाऊचं लाईव्ह, आपलं मीनाताईचं लाईव्ह, आपल्या अशा अनेक बहिणीत बहिणी आणि भाऊ त्यांचे पूर्ण जणाचे लाईव्ह आणि व्हिडिओ पण तुम्ही बघत जा. कारण कसं आहे माहिती आहे का, आज माझ्यावाला तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसतो का नाही ते मला माझी मलाच कळणार नाही. ते काय होतं माहिती आहे का, थोडंफार अडकतंय थोडंफार चलतंय, त्याच्यामुळं मला
नाही.
येस कुठे, अरे येस जाय ना. तर हे पा यशला जेवायला बोल बोलित होते बरं का, जेवायला बोलित होते पाठीमागं, त्याच्यामुळे ते आपल्या लाईव्हमध्ये ते काय म्हणत होता माहिती आहे का, आज लाईव्हवर यायचंय म्हणजे त्याचा चेहरा त्याला दाखवायचा होता. त्याला इथून मागं मी दाखव म्हणत होतो तर दाखीत नव्हता, आणि आज काय म्हणत होता माहिती आहे का, मला दाखवायचा आहे. तर थोडाफार दाखविला आहे बरं का, पण आता आपल्या सर्व मित्र आणि मैत्रिणींना समज ताईंना आणि भाऊंना समज दिसलाय का नाही ते मला माहिती नाही बरं का. तर मी तुम्हाला इथून पुढं आज जरी झालं समज आज थोडी जरी थोडंफार हुकलं असन तर उद्याच्याला मी तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या कैलास भाऊची कमेंट वाचली, ते हे काय नाव आहे
मनीषा इकडे.
वाचून दे, हे पूर्ण वाचून सुरुवातीपासून वाचू ना.
धनगर.
हम्म.
ते काम आहे ते जोडून शब्द आहे.
आणू आणू तू वाचू बरं.
काय नाव आहे ना?
थांब, मी तुला फिलिंग सांगतो हा, मला उच्चार येत नाही हा. बी थांब सुदर्शन, तू थांब.
ध.
B H A
D D.
B H D A का? <laughs> सॉरी सॉरी हा ताई. D H A N G A R E K.
R पर्यंत नाही का धनगर होत हा.
हां हां हां, थांब थांब थांब, मग मी त्याच्या पुढचं सांगतो हा तुला.
आणि त्याच्या पुढचं येईना.
E K B R A N D. मग त्याच्या पुढं काय होतं माहिती आहे का? आणू तू आपली रोज कमेंट येते बरं का या ताईची. <laughs> पण ते कसं होते माहिती का ताई, माझ्याकडून थोडंफार कमेंट जरी चुकले का ताई, तर मला आहे ना आपल्या रोजच्या माणसाचे पण नाव एका एखाद्या वेळेस ध्यानात राहा ध्यानातच राहत नाही ताई. ते काय होतं माहिती आहे का, कारण मी शिकलेलो नाही जास्त बरं का. दुसरी ती दुसरी किंवा तिसरी पास आहे. <laughs> तुम्ही म्हणता मग काय म्हणता काय म्हणतात भाऊ, ती एवढ्यावर तुम्हाला सांगतो मी तेवढं वाचितोय मराठी बरं का. आणि तिथून पुढचं इंग्लिशमध्ये, आणि त्याच्या पुढं मी इंग्लिश इंग्लिशचं पण तुम्हाला सांगतो बरं का, इंग्लिशचे पण असं मग स्पेलिंग ते भरपूर शिकलेलो आहे मी, फक्त मला अर्थ त्याचा होत नाही. समज इंग्लिशचा जे काय पुढं पुढं समज अर्थ होतोय, समज माझं भाग होतोय बी एच ए जी, माझ्याच नावाची मला सांगता येत नाही बरं का ताई. <laughs>
B H A G W A T.
हां, अरे बा सुदर्शननी सांगितले बरं का, पण माझ्या मला नावाचे पण येत नाही बरं का, पण तुम्ही समजून घ्या बरं का ताई. ते समज काय असन ते असन, आता मला इंग्लिशमध्ये सांगताच येत नाही काय, मी तर काय सांगणार आहे.
ती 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 काय
हम्म, तर काय करा ताई, तुम्ही लाईक डन केलेलं आहे बरं का, आणि पुढं तुमच्या नावाने राम राम असे हात जोडून, तर माझ्याकडून पण तुम्हाला राम राम ताई, खूप खूप धन्यवाद. आणि तुमचं अशाच सहकार्य राहावा माझ्या लाईव्हवर, हेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो ताई. आणि मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो ताई.
तर परत आपल्या खाली मनीषा ताईचेत ना, काय नाव आहे पूर्ण?
तेच आहे.
येत नाही.
काय पण तेच
येत नाही येणार जोडून नाही.
तेच तरी सांग ना, पण सुरुवातीत सांग ना मला.
धनगर.
हा धनगर. आणि हे पुढं
मनीषा.
हा ते आहे.
काय?
मनीषा.
मनीषा.
हम्म. तर मनीषाताई <laughs> आता जाऊन द्या, इथून पुढं आतापर्यंत झाले, पण तुम्ही मराठीमध्ये नाव पाठवा मला पूर्ण तुमचं बरं का. मी इथून पुढं ध्यानात ठेवीन. एकदम असं मराठीमध्ये प्युअर पाठवा. तर ताईने आपल्या दिल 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 आणि पार पूर्ण गुलाबाचे फुलं एक दोन तीन तीन चार पाच सहा
चार.
हा.
सात सात गुलाबाचे फोटो समज फुलं पाठवलेत आपल्याला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई तुमचा, आणि मी खूप खूप आभारी आहे तुमचा. तर आज कसं झालं माहिती आहे का ताई,
तेच आहे.
आपले समज सुदर्शना आणि अक्षरा आणि परत अन्नू अन्नू पण आहे, पण त्याचं काय व्हायला लागलं काय माहिती, मेळच लागाना मला पण.
यांचं नाही ना जय मल्हार नाव.
हे
हा, जय मल्हार.
जे म्हणलं रे का, तर आपल्या मनीषाताई म्हणतात, समज मी सुदर्शनच्या त्यांच्या म्हणण्यावर म्हणतो बरं का ताई, मला काही इंग्लिश वाचिता येत नाही. जे मल्हार म्हणतात समज मला सुदर्शननी सांगितले. तर आपले परत भाऊ आपले पप्पू भाऊ म्हणतात खाली लाईक केले आहे समज केले, तर धन्यवाद धन्यवाद भाऊ. पप्पू भाऊ माझ्याकडून तुम्हाला राम राम आणि शुभ संध्याकाळ आणि शिवरात्री आणि राम राम परत. तर आपल्या परत मनीषा बुवा मनीषाताई काय म्हणतात खाली?
पप्पू दादा नमस्कार.
हा तर तर हे पहा एकदम क्लिअर वाचलं बरं का यांनी.
हा.
नाही, तुझं नाव काय?
अनु.
अनु. अनुनी एकदम क्लिअर वाचलंय. पप्पू भाऊ नमस्कार.
पप्पू दादा नमस्कार.
असं का? पप्पू दा पप्पू दादा नमस्कार.
दादा.
तर मनीषाताई तुमच्याकडून पप्पू दादाला नमस्कार. तर पप्पू दादा काय म्हणतात तिथून पुढं बोला. तर परत इथं काय
सुदर्शन. सुदर्शन नमस्कार.
हे हे मग
ये हे मेंढपाळ धनगर.
नाही, हे वरचं इंग्लिश मधलं वाचन ना, मनीषाताईचं वाचन ना
ते वाचले ना आताच.
तेच आहे ना, पप्पू दादा नमस्कार.
असं आहे का? बरं बरं बरं.
तर आपले पप्पा भाऊ म्हणतात सुदर्शनला नमस्कार.
नमस्कार.
तर सुदर्शन नमस्कार कर. अक्षरा तू तू पण नमस्कार कर आपलं भाऊला दिस.
नमस्कार. नमस्कार मामा.
हा, आणि अनु.
नमस्कार मामा.
अनु इथे पुढे.
नमस्कार मामा.
तर पा भाऊ, अनुला आज मी पुढे घेतलेलं आहे बरं का. तर परत आपले विष्णू भाऊ म्हणतात
प्रॉब्लेम येत नाही आहे.
हा, आता सध्या नाही येत हो. समज काय प्रॉब्लेम दूर दूर झाला असं बरं का, त्याचं बी काही सांगता येत नाही, कारण मला जास्त काही कळत नाही बरं का. <laughs> खरं सांगायचं म्हणजे
आवड शेतकऱ्याचे प्रॉब्लेम येत आहे आहे.
हो ना, येत नाही येत आहे आहे का?
आहे. हम्म.
हो ना. मग आता मी काय म्हणतो त्यांना मला काही समजत नाही जास्त. प्रॉब्लेम आता काय येतो या अगर काय नाही ते मला समजत नाही. थोडाफार मगाशी येत होतं बरं का गोल गोल राऊंड माझ्याकडे बरं का विष्णू भाऊ, पण ते आता सध्या जरा दुरुस्त झालेलं बरं का. तर ह्या अक्षर समज हे वाच बरं.
भास्कर पाटील.
भास्कर पाटील भाऊ, माझ्याकडून तुम्हाला राम राम आणि शुभ संध्याकाळ आणि शुभरात्री भाऊ. तर भाऊ का म्हणतात रेंजमध्ये या, खूप आवाज अडकत आहे. तर भाऊ मी समज आपल्या दोच्या समज रोजच्या प्रमाणे आपलं लाईव्ह घेत आहे बरं का, पण कसं कसं होतं माहिती आहे का, थोडाफार रेंजमध्ये प्रॉब्लेम कमी जास्त होतोय, त्याच्यामुळं आता काय करता येणार नाही. समज बाहेर जर गेलं तर आपलं लाईटची त्याची व्यवस्था नसते, त्याच्यामुळं थोडाफार प परत परिणाम वाढन, त्याच्यामुळं बाहेर जाईना मी. तरी बघू उद्यापासून मी आहे का. आता आपलं गणपती विसर्जन ते पूर्ण झालेलं आहे बरं का भाऊ. आणि आपला जे बाहेरचा गाण्याचा अगर काही डी जे साऊंड सिस्टमचा त्याचा पूर्ण बाहेरचा आवाज आहे ना, तो पूर्ण आता बंद झालेला आहे. जरी मला लाईव्ह जरी घ्यायचं असलं का तर समज मी एकदम फाईव्ह जीमध्ये घे जाईन, कारण आता मी घरामध्ये बरं का, तर समज मला घरामध्ये फोर जी रेंज येते बरं का, पण बा घराच्या बाहेर जर गेलं का आता तुम माझ्याकडून तर आता पूर्ण कोशिश आहे काहीच इथं काही माझ्या समज मोबाईल काही समज पुढे इथं काही होत नाही बरं का.
तर खाली आपले बी एच ए हे काय ना भालेराव पवार, राम राम कृष्ण हरी पप्पू दादा.
भानेरा पवन.
तर आपले भालेराव भाऊ म्हणतात राम राम कृष्ण हरी पप्पू दादा. तर पप्पू दादा तुम्हाला राम राम कृष्ण हरी भाऊ दिले त्यांनी आपलं भालेराव भाऊनं. आणि परत भालेराव भाऊनं दिलं विष्णू समज नमस्कार विष्णू दादा. तर विष्णू दादा तुम्हाला पण भालेराव भाऊनं आपलं नमस्कार दिलेला आहे बरं का. तर परत आपलं पप्पू भाऊची कमेंट आहे बरं का, ओके नमस्कार. तर पप्पू भाऊची कमेंट आहे आपले ओके नमस्कार. आणि पप्पू भाऊ कोण सर्वांना नमस्कार बरं का.